फेस्टिवल टास्क आणि त्याच्यामध्ये काही टास्क आणि ऑफर असं हे चालू केलेलं आहे. त्याचा कालावधी आहे 22/9/2025 ते 25/10/2025, म्हणजे गेल्या 22 तारखेपासून पुढे येणाऱ्या 25 तारखेपर्यंत हा टास्क असणार आहे. त्या टास्कचं निमित्त आहे शारदीय नवरात्र उत्सव, दसरा, धम्मचक्र प्रवर्तन दिन आणि दीपावली प्रतिपदा. यामध्ये आपण काही बिझनेस प्रमोटर टास्क ही ठेवले आहेत, त्याचबरोबर आपण टी टास्क ठेवला आहे. हे आपलं टी टास्कचं यशस्वी असं दुसरं वर्ष आहे. प्रश्नावली आणि टी टास्क यामध्ये आपण दर सोमवारी एक प्रश्न विचारणार आहेत मॅडम आपल्याला आणि त्याचं उत्तर 60 सेकंदामध्ये द्यायचं आहे.
स्वागत करते मीटिंगमध्ये. आजचा आपला प्रश्न आहे, आजची ती बंदिनी आहे का? कोण देणार आहे पहिले उत्तर?
प्रश्नाचं उत्तर वाचून दाखवायचंय ना?
हो, वाचून दाखवायचे, पण 60 सेकंदाच्या आतमध्ये वाचून झालं पाहिजे. पुष्पा मॅडम, प्रश्नाचे उत्तर वाचून दाखवा.
हो हो, नक्कीच नक्कीच. मला पहिली संधी दिल्याबद्दल सगळ्यांचं धन्यवाद. सगळ्यात आधी मी सगळ्यांना शुभेच्छा देते. तुम्ही या प्रश्नाचं उत्तर खूप छान प्रकारे द्याल. आणि आजचा जो प्रश्न आहे की ती आजची ती बंदिनी आहे का, तर यावर माझं उत्तर असेल की ती यामध्ये सामावलेली प्रत्येक ती ही माझ्या मते बंदिनी आहे. जरी तिने या तंत्रयुगात कितीही मोठी झेप घेतली, कितीही कीर्ती कमवली, किंबहुना ती जगभर फिरली, तरीही ती बंदिनी आहे. कारण या प्रवासात तिला तिच्या मागे असणाऱ्या लोकांच्या काळजीपोटी त्या सर्व रीतिरिवाजांपुढे प्रमाणे जावे लागते. जवळच्या लोकांच्या प्रेमापुढे तिला झुकावे लागते. आपली स्वप्ने बाजूला सारून स्वतःच्या इच्छांना मागे ठेवून आपल्या जवळच्या माणसांच्या इच्छा पूर्ण कराव्या लागतात. याचा अर्थ ती भावनांमध्ये बंदिनी आहे. आणि अशा प्रत्येक भावनांमध्ये ज्या ज्या रूपात ती प्रत्येकाच्या आयुष्यात येत असते, आई म्हणून, मुलगी म्हणून, बहीण म्हणून, सून म्हणून, पत्नी म्हणून, एक वेगळीच जबाबदारी ती प्रत्येक वेळी पार पडत असते आणि म्हणून ती या नात्यांमध्ये बंदिनी आहे. आणि महत्वाचे म्हणजे स्वतःची एक जागा, एक स्थान निर्माण करताना ती बंदिनी होते. आणि म्हणून मला असं वाटतं की कितीही ती सक्सेसफुल झाली, यशस्वी झाली, शिकली, पुढे गेली, तरी ती बंदिनी आहे. पण हा, स्वतःसाठी मात्र स्वप्ने पाहताना तिला अजिबात कुणीही अडवू शकत नाही. ती एक वेगळी स्वतंत्र आणि मुक्त विचारांची आहे असं मला वाटतं. धन्यवाद.
खूप छान, खूप छान. टाळ्या. पुष्पा मॅडमने आपल्याला त्यांची प्रतिक्रिया पाठवलेली आहे. खूप छान त्यांनी आज ती बंदिनी आहे का या प्रश्नाचे उत्तर दिलेले आहे.
आजची ती बंदिनी आहे का? आजच्या आधुनिक युगात आपण विज्ञान, तंत्रज्ञान, शिक्षण आणि राजकारण या सर्व क्षेत्रात झपाट्याने प्रगती केली. स्त्रियांनीही बाह्य जगात स्वतःचे स्वतंत्र स्थान निर्माण केले आहे. तरीही समाजात अनेक जाती, जमाती, प्रथा, रूढी, परंपरा यांच्या बंधनात स्त्रिया अजूनही अडकलेल्या दिसतात. घराच्या चौकटीत गुंतलेली, मनाशी विचारांच्या गाठी बांधणारी, अभिव्यक्तीसाठी लढणारी ती बंदिनी आजही आपल्या सभोवती आढळते. केवळ भौतिक चौकटीत पकडली गेली नसून ती अनेकदा मानसिक, भावनिक, सामाजिक स्तरांवरही बंदिनी ठरते. स्वातंत्र्य आणि समानतेची कल्पना जिथे मांडली जाते तिथे तिला अधिकार, संधी, मान्यता मिळवण्यासाठी संघर्ष करावा लागतो. आजूबाजूच्या अपेक्षा, कुटुंबांची मते, समाजाची भीती या सर्व गोष्टी तिला आजही बांधून ठेवतात. त्यामुळे प्रश्न उभा राहतो, आजच्या या बदलत्या काळात ती स्त्री बंदिनी आहे का? हे माझ्या प्रश्नाचं उत्तर होतं. धन्यवाद.
आजचा प्रश्न ही बंदिनी आहे का, याची प्रत्येकाची वेगवेगळी मतं असतील. तसंही एक माझं मत आहे. मला असं वाटतं की ती बंदिनी नाही, कारण अगदी वैदिक युगापासून, ऋग्वेदापासून बघितलं तर अगदी 3000 वर्षापूर्वी सुद्धा स्त्रियेला समाजात उच्च असं स्थान होतं. त्यांना पुरुषांप्रमाणे समाजात दर्जा होता, स्वातंत्र्य होते. वास्तविकता घराचा पाया ही स्त्रीच असते. ऋग्वेदाच्या युगामध्ये स्त्रियांना खूप सन्मान होता, स्वातंत्र्य होतं, शिक्षण घेण्याचा, जीवनसाथी निवडण्याचा अधिकार होता, धार्मिक कार्यात सहभागी होत होत्या. अशा प्रकारे स्त्री ही एक व्यक्ती नसून ती एक शक्ती आहे. म्हणूनच ती बंदिनी कशी असू शकेल? अगदी याचं एक उदाहरण म्हणलं तर जिजाऊ. जिजाऊंनी स्वराज्य स्थापन करणारे शिवराय घडवले. आत्ताच्या समाजातील काही काही प्रवृत्ती अशा आहेत की स्त्रीला बंधनात घालू पाहत आहेत. तरीही स्त्री आजही स्वतंत्र विचाराची सर्व क्षेत्रामध्ये अग्रेसर आहे आणि ती मातृत्व, दातृत्व आणि कर्तृत्व अशा सर्वच पातळीवर आघाडीवर आहे. म्हणून स्त्री ही बंदिनी नसून स्त्री ही स्वतंत्र आहे. हॅलो.
खूप छान, खूप छान मॅडम, तुम्ही सगळ्यात वेगळं उत्तर दिलेलं आहे. खूप छान. Thank you, thank you Suvarna madam.
धन्यवाद.
आता कोमल मॅडम तुम्ही. खूप छान कोमल मॅडम, आजच्या प्रश्नाचे उत्तर खूप छान दिले आहे सर्वांनीच. सगळ्यांचे अभिनंदन, कौतुक. Madam, Sharda madam. Thank you Komal madam. एक सांगायचं होतं, माझ्या मैत्रिणींना जॉईंट होऊ शकल्या नाहीयेत, त्यांचे मी मेसेज तुम्हाला सेंड करते, म्हणजे शारदा मॅडमला पाठवून ठेवेन. ठीक आहे. त्यांचा नेटचा प्रॉब्लेम असल्यामुळे त्या नाही जॉईन झाल्या.